महाराष्ट्रातील जनतेला दिवाळीच्या तिखट गोड फराळासोबत अक्षर फराळही सवयीचा झालेला आहे. एखाद्या उत्सवानिमित्त, एखाद्या सणानिमित्त अशा प्रकारची विशेष प्रकाशने प्रकाशित करण्याची महाराष्ट्रातील, मराठीतील एक आगळी वेगळी संस्कृती आहे. या संस्कृतीला मोठा इतिहास आहे. तसं 1909 साली प्रकाशित झालेला Manoranjan या नियतकालिकाचा अंक हा पहिला दिवाळी अंक मानला जातो. मात्र त्यापूर्वी बाळकृष्ण विष्णू भागवत यांनी मित्रोदय या नियतकालिकाचा प्रकाशित केलेला अंक हाही नोव्हेंबर दिवाळी प्रित्यर्थ अशा छापील मजकुरासह प्रसिद्ध झालेला होता. या अंकात 24 पानं होती. त्यातील 16 पाने मराठी आणि 8 पाने इंग्रजी मजकुराची होती. या 24 पानामध्ये चरित्र आणि वैचारिक निबंध होते. मात्र याला रूढ अर्थाने दिवाळी अंक मानलं जात नाही. त्यानंतर 1907 1908 मध्ये वागो आपटे यांनी आनंद या नियतकालिकाच्या अंकामध्ये दिवाळी निमित्त विशेष मजकूर प्रकाशित केलेला होता. मात्र यालाही दिवाळी अंकाचा दर्जा देण्यात येत नाही. 1909 साली काशीनाथ रघुनाथ मित्र यांनी मनोरंजनचा दिवाळी विशेष अंक काढला आणि यालाच पहिल्या अंकाचा दर्जा दिला जातो. 1909च्या अंकात बालकवीची आनंदी आनंदगडे, याचप्रमाणे चंद्रशेखर यांची कविता रती या कविता प्रसिद्ध झालेल्या होत्या. तसं तर 1901 पासून Manoranjan या मासिकामध्ये विशेष लेख दिवाळीनिमित्त प्रकाशित करण्यात येत होते. 1914 पासून मनोरंजनच्या बरोबरीनं वसंत हा ललित लेखांनी सजलेला दिवाळी अंक त्यांनी प्रकाशित करण्यास सुरुवात केली. मात्र दुसऱ्या प्रकाशनाचा पहिला दिवाळी अंक असं जर ओळखलं जात असेल तर ते किर्लोस्करला. स्वातंत्र्यानंतर मात्र दिवाळी अंक प्रकाशनाने गती घेतली. आज 1000 पेक्षा जास्त अंक प्रकाशित होतात आणि सरासरी प्रत्येक अंकाची किंमत ही 300 रुपयाच्या आसपास असते. महाराष्ट्रातील 30 पैकी एका व्यक्तीने जरी अंक विकत घेतला तरी साधारणपणे 50 लाख अंकांची विक्री होते. त्यामुळं दिवाळी अंकाची बाजारपेठ ही 150 ते 200 कोटी रुपयांची उलाढाल करणारी एक महत्वाची बाजारपेठ ठरली आहे. अशा या दिवाळी अंकांच्या दुनियेत मलाही लेखन करण्याची संधी मिळाली. यामध्ये कुळवाडी दिवाळी हा नांदेडच्या माधव जाधव यांनी संपादन केलेला पहिला दिवाळी अंक. या दिवाळी अंकामध्ये मुलाखती, कथा, वैचारिक लेख, कविता यांच्यासह मुलांनी लिहिलेल्या लेखांचं एक वेगळं दालन आहे. यावर्षी कुळवाडी दिवाळीचा हा स्त्री विशेष अंक आहे.
या अंकामध्ये विज्ञान संशोधनातील महिलांचे स्थान या विषयावर मला लेखन करण्याची संधी दिली आहे. मुंबईचे सुभाष सूर्यवंशी अक्षरभेट हा दिवाळी अंक प्रकाशित करतात. यावर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्यांनी हीच संकल्पना मध्यवर्ती ठेवून अंकाची निर्मिती केली आहे. या अंकात मातृभाषेतून विज्ञान शिक्षण या विषयावर माझे विचार व्यक्त केलेले आहेत. आभाळमाया हा सांगलीतील सुप्रसिद्ध आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांनी संपादित केलेला दिवाळी अंक आहे. या अंकामध्ये वास्तू, निसर्ग, पर्यावरण अशा विविध विषयावरील लेख प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. या अंकामध्ये जलयुक्त शिवाजी विद्यापीठ या लेखाचा समावेश आहे. सारे पाटील यांनी शिरोळमधून इंद्रधनुष्य हे नियतकालिक प्रसिद्ध करण्यास सुरुवात केली. इंद्रधनुष्याचा दिवाळी अंकही अत्यंत सुंदर असतो. वैचारिक लेखामध्ये निसर्गाच्या बदलत्या रूपाबद्दल मला भाष्य करण्याची संधी मिळाली. मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपाने जागतिक तापमानवाढीच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. आत्ता पंचमहाभूतातील पाणी आणि जमीन यांच्यामुळे मानवाला मोठे नुकसान होत आहे. निसर्गात माणसाचा हस्तक्षेप सुरू झाल्याने आज हे नुकसान सहन करावं लागतं. याच भूमिकेला धरून निसर्गातील हस्तक्षेप असाच सुरू ठेवला तर अन्यथा माफी नाही असा निसर्ग संदेश देत असल्याबद्दल चा लेख आहे. रावसाहेब पुजारी हे तरुणाईसाठी बदलते जग हा छोटेखानी अंक प्रकाशित करतात. या वर्षीच्या अंकाची जागतिक तापमानवाढ ही मध्यवर्ती संकल्पना आहे. या अंकात तापमानवाढ आणि तरुणाई या लेखाचा समावेश आहे. फलटणमधील हृदयनाथ सावंत हे अत्यंत कष्टपूर्वक Shabdotsav हा दिवाळी अंक प्रकाशित करतात. त्या अंकासाठी दरवर्षी पर्यावरण विषयक लेख द्यावा असा ते आग्रह धरतात. यावर्षी जंगल प्रदूषण या विषयावरील माझा लेख आहे. ध्वनी, पाणी आणि हवेच्या प्रदूषणाबद्दल वारंवार चर्चा होते. आजकाल प्रकाशाच्या प्रदूषणाबद्दलही चर्चा सुरू आहे. माती प्रदूषणाचीही चर्चा होते. मात्र या सर्व गोष्टींच्या वरती नियंत्रण ठेवणाऱ्या जंगलांच्या प्रदूषणाबद्दल कोणीच चर्चा करत नाही. जंगलांच्या प्रदूषणाबाबतची मांडणी या लेखात करण्यात आलेली आहे. पुण्यनगरी दैनिकाच्या दिवाळी अंकात मागील काही वर्षापासून वृक्षविषयक ललित लेख लिहावयास सांगण्यात येते. यावर्षी सांगलीच्या पुण्यनगरी दिवाळी अंकात मूळ या विषयावरचा ललित लेख समाविष्ट आहे. मूळ, मुळांचे प्रकार, कार्य यासोबत विविध अर्थांची व अनुषंगिक माहिती असलेला हा एक दीर्घलेख आहे.
तेजस प्रकाशनच्या शेती प्रगती मासिकाच्या दिवाळी अंकासाठी शेती करण्याच्या बदलत्या पद्धती ही मध्यवर्ती संकल्पना आहे. या अंकात हवामान बदलाच्या अनुषंगाने गरज नव्या शेती पद्धतीची हा लेख आहे. दत्ता देशकर हे तत्वनिष्ठ व्यक्तिमत्व. जलसंधारण व्यवस्थापन आणि जलवितरण या क्षेत्रामध्ये जनसामान्यांच्यामध्ये साक्षरता यावी यासाठी ते आयुष्यभर झटतात आणि जलसंवाद हे नियतकालिकही प्रसिद्ध करतात. या वर्षीच्या जलसंवादच्या दिवाळी अंकासाठी त्यांनी वनव्यवस्थापन या विषयावरती मला लिहावयास सांगितले आहे. अर्थातच जलसंवाद आणि अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिका हे दिवाळी अंक थोडेसे उशिराने येतात. अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिकेचा अंक हाही नोव्हेंबरमध्ये येतो. या अंकामध्ये सर्वसामान्यातील अशी व्यक्तिमत्व की ज्यांनी निसर्ग जपण्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, अशा झाडे लावणे, झाडे जगवणे, झाडे जतन करणे या कार्यामध्ये स्वतःचं आयुष्य घालवणाऱ्या लोकांची निसर्ग वेडे वीर या लेखातून ओळख करून दिलेली आहे. एकूण 10 अंकामधील हे लेख असले तरी त्यातील जलसंवाद आणि अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिका यांचे अंक थोडेसे उशिरा येणार आहेत. या 10 लेखांच्या माध्यमातून मी माझी अक्षर दिवाळी साजरी केली आहे. आपण या वाचनाचा आनंद जरूर घ्यावा ही विनंती. धन्यवाद.